बडगुजरांचा पक्ष प्रवेश गाजलाय, तुम्ही काय सांगाल?
बडगुजर यांच्या प्रवेशामुळे.
आता एकदा आधी टीका केलेली होती त्यांच्यावर, दाऊद आणि सलीम कुत्ताचे मित्र आहेत आणि त्यांच्यावर टीका केली, गुन्हे दाखल झाले, काल पक्षप्रवेश झाला.
बघा.
ठाकरेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आलेले सुधाकर बडगुजर यांनी काल भाजपमध्ये प्रवेश केला. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत बडगुजर यांनी कमळ हाती घेतलं. विशेष म्हणजे बडगुजर ठाकरेंच्या सेनेत असताना भाजपच्या नेत्यांनी त्यांच्यावर अतिशय गंभीर आरोप केले होते. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा साथीदार सलीम कुत्तासोबत डान्स करतानाचा व्हिडिओ भाजप नेते नितेश राणेंनी समोर आणला होता. यावरून राणेंनी विधानसभा डोक्यावर घेतली होती. त्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी एसआयटी चौकशीचे आदेश दिले होते. आधी दाऊद, सलीम कुत्तावरून टीका आणि आता थेट पक्षप्रवेश. यावरून मुख्यमंत्री फडणवीसांना प्रश्न विचारण्यात आला. यावर फडणवीसांनी चांगलीच सारवासारव केली. त्यांनी सांगितलं, बडगुजर यांच्यावर टीका करण्यात आली होती ही गोष्ट खरी आहे. त्यांचा एक व्हिडिओ देखील आमच्या नितेश राणेंनी रिलीज केला होता. पण त्यानंतर त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला त्याची पूर्ण चौकशी झाल्यानंतर त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. हे सगळं बडगुजर ठाकरेंच्या शिवसेनेत असताना झालं. आमच्याकडे आल्यावर तसं काही घडलेलं नाही, हे मी पुन्हा एकदा सांगतो, असा वकिलालाही लाजवेल असा युक्तिवाद फडणवीसांनी केला.
होती त्यांच्यावर दाऊद आणि सलीम कुत्ताचे मित्र आहेत आणि त्यांच्यावर टीका केली, गुन्हे दाखल झाले, काल पक्षप्रवेश झाला आणि बावनकुळे साहेबांना कल्पना नव्हती नाही.
बघा. असं आहे, दोन गोष्टी याच्यामध्ये सांगतो की ही गोष्ट खरीच आहे की त्यांच्यावर टीका करण्यात आली होती. एक व्हिडिओ देखील आमच्या नितेश राणेंनी रिलीज केला होता. पण त्यानंतर आपल्याला याची कल्पना आहे की जो गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्याचं पूर्ण त्या ठिकाणी चौकशी झाल्यानंतर चौकशी अंती त्यांच्यावर कुठली कारवाई त्यात झालेली नाही आणि ते त्या पक्षात असताना, या पक्षात आल्यावर नाही. पुन्हा एकदा सांगतो, म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीच हे सगळं घडलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीत आमच्या विरुद्धचे उमेदवार ते होते, शिवसेनेचे उमेदवार ते होते. आता निवडणुकीनंतर त्यांनी पक्षामध्ये येण्याचं त्या ठिकाणी इच्छा दाखवली. शेवटी त्यांनी देखील भरपूर मतं घेतलेले आहेत. आपल्या पक्षात कोणी येत असेल तर आपण निश्चितपणे त्याचं स्वागत करतो. अर्थात
तसंच बावनकुळे आणि इतर भाजपचे नेते या प्रवेशावरून नाराज आहेत का, असा प्रश्न विचारला असता त्यांनी आपली भूमिका चांगलीच सावरून मांडली.
काल ज्यावेळेस पक्षप्रवेश ठरला त्यावेळेस आम्ही ही जबाबदारी गिरीश महाजनांवर दिली होती. बावनकुळे साहेबांना सकाळी त्याची कल्पना नव्हती की त्याच दिवशी प्रवेश आहे. आपण नाशिकमध्ये बावनकुळे साहेबांनी सगळ्यांना समजवलं की आपल्याला का प्रवेश त्यांचा घ्यायचा आहे, त्यांची कुठे त्याला विरोध नव्हताच. मग ज्यावेळेस गिरीश महाजनांनी सांगितलं की आजचा प्रवेश ठरला आहे त्यावेळेस ते स्वतः हजर होते. त्यामुळे मला असं वाटतं फार तर कम्युनिकेशन गॅप असेल, विरोध कोणाचा नव्हता. स्थानिक स्तरावर काही आमच्या इथे विरोध त्याला झाला, पण त्यांनाही आम्ही समजावून सांगितलं की आपल्याला पक्ष वाढवायचा.
Bureau report, Maharashtra news twenty four.